Raj Thackeray यांच्या हॉटेलमध्ये मराठा आंदोलक घुसलेले आहेत. Raj Thackeray यांनी भेट नाकारल्यामुळे मराठा आंदोलक आक्रमक झालेत. Raj Thackeray थांबलेल्या हॉटेलमध्ये घुसून आंदोलकांनी घोषणाबाजी केलेली आहे. Raj Thackeray यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. मनसैनिक आणि मराठा आंदोलक यांच्यामध्ये काही काळ गोंधळ देखील झालेला आहे. महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही या Raj Thackeray यांच्या वक्तव्यामुळे हा संपूर्ण वाद सुरू झाल्याची देखील माहिती समोर येते. महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं वक्तव्य Raj Thackeray यांनी केल्यानंतर आता त्या वक्तव्याचे तीव्र पडसाद उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. Raj Thackeray थांबलेल्या हॉटेलमध्ये मराठा आंदोलक घुसले आणि Raj Thackeray यांनी भेट नाकारल्यामुळे मराठा आंदोलकांनी आक्रमक पवित्रा देखील घेतलेला आहे. Raj Thackeray थांबलेल्या हॉटेलमध्ये घुसून आंदोलकांनी Raj Thackeray यांच्या या वक्तव्याचा निषेध केलेला आहे आणि Raj Thackeray यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केल्याची माहिती समोर येते.
तो या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही, या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही.
जय शिवराय. आज सकाळी आम्हाला कळालं की राजसाहेब राजसाहेब ठाकरे यांची सोलापूरमध्ये पत्रकार परिषद होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये साहेबांनी एक भूमिका घेतली. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की मराठा समाजाच्या बांधवांची मुलांची डोकी भडकवली जाते, नेमकं कोण भडकवतंय हे राजसाहेबांनी सांगावं. आणि दुसरी गोष्ट, मराठ्यांना आरक्षणाबाबत भूमिका काय आहे, त्यांना आरक्षण द्यायचं का नाही द्यायचं आहे, हे राजसाहेबांनी भूमिका राजसाहेबांनी दुटप्पी भूमिका घेऊ नये की सगळ्या मराठ्याच्या सगळ्या समाजाचं आरक्षण रद्द करावं, ही अशी भूमिका करून समाज बांधवांची भूमिका दिशाभूल करू नये. आणि स्पष्ट सांगावं, मराठ्यांना आरक्षण त्यांना स्वतःला वैयक्तिक द्यायची इच्छा आहे का नाही, एक विरोधी पक्ष म्हणून किंवा एक महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून त्यांची भूमिका काय आहे हे आम्ही आज विचारण्यासाठी आलोय. नसेल तर इथून पुढे राजसाहेब ठाकरे यांचा राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा आम्ही कायम मराठा समाज निषेध नोंदवणार आहोत.
तर आपण पाहतोय Raj Thackeray थांबलेल्या हॉटेलमध्ये मराठा आंदोलक घुसले, त्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील केलेली आहे. महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही या Raj Thackeray यांच्या वक्तव्याचा त्यांनी निषेध केलेला आहे. ज्ञानेश्वर पतंगे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊयात. ज्ञानेश्वर, आपण पाहतोय Raj Thackeray यांच्या या वक्तव्याचे आता तीव्र पडसाद उमटताना दिसत आहेत, काय नेमकं घडलंय?
सध्या धाराशिवमध्ये एका हॉटेलमध्ये थांबलेले आणि त्या ठिकाणी मराठा आंदोलक आक्रमक झालेले पाहायला मिळतात. Raj Thackeray यांनी आज सकाळी सोलापूरमध्ये बोलताना महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाची गरज नाही असं वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर ते धाराशिवमध्ये पोहोचले. धाराशिवमध्ये पोहोचल्यानंतर मराठा आंदोलकांनी त्यांना वेळ मागितली आणि ते का गरज नाही किंवा त्यांची भूमिका जाणून घेण्यासाठी त्यांनी वेळ मागितली होती. मात्र Raj Thackeray यांनी वेळ न दिल्यामुळं हे आंदोलक आक्रमक झालेले आहेत.
ज्ञानेश्वर, आपण पाहतोय की हॉटेलमध्ये ज्या हॉटेलमध्ये Raj Thackeray थांबले तिथं आंदोलकांनी घुसून जोरदार घोषणाबाजी देखील केलेली आहे. सध्याची काय परिस्थिती आहे?
सध्या आंदोलक हॉटेलच्या बाहेरच ठिय्या मांडून थांबलेले आहेत. पोलीस आणि मनसैनिक त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतायत, मात्र आंदोलक ऐकायला तयार नाहीत आणि सध्या पोलीस सगळा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात ठेवण्यात आलेला आहे. पोलिसांचा मोठा पटा या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. मात्र मराठा आंदोलक कोणत्याही परिस्थितीत ऐकायला तयार नाहीत. जोपर्यंत Raj Thackeray माफी मागत नाहीत आणि इथं येऊन भेटत नाहीत तोपर्यंत ते इथंच थांबणार किंवा आपल्या मागणीवर ठाम असल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. सध्या पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि ते आंदोलकांशी चर्चा करतायत, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतायत.
निश्चितच तुम्ही आमच्यासोबत असेच जोडून राहा ज्ञानेश्वर. आपण सध्या त्या ठिकाणी काय घडतंय पाहतो.
नंतर केल्यानंतर त्यांचा एक कोणतरी बॉडीगार्ड आला, अंगरक्षक आला आणि त्यांनी मीडियाला पण धक्काबुक्की केली, आम्हाला पण धक्काबुक्की केली. त्यानंतर आम्ही तिथे स्त्रिया मांडून बसलो, घोषणाबाजी केली. त्याच्यानंतर राजसाहेब आले आणि राजसाहेबांनी सांगितलं, जर तुम्हाला पाहिजे बैठक लावायची असेल तर घोषणाबाजी करायची नाही, मराठा आरक्षणाच्या घोषणा त्याच्या जरांगे पाटलाला.
हे भाषेत बोलले.
हे आम्हाला आता आमची अशी मागणी आहे, मान्य Raj Thackeray साहेबांनी खाली यायचं आणि त्यांची मराठा आरक्षण बद्दल त्यांची भूमिका स्पष्ट करायची. त्याशिवाय आम्ही ऐकलं हलणार नाही. भले आमच्या जीवाचं काय झालं तरी आम्ही त्याला
साहेबांचं टाइम घ्यायचं असते, नंतर भेटायचं असते.
साहेब आम्ही टाइम आम्हाला दहा मिनिटाची
विनोद पुढे या तुम्ही जरा, पुढे विनोद.
पत्रकार परिषद मुलाखत करत असताना त्यांचा एक बॉडीगार्ड आला ना, त्यांनी आम्हाला
विनोद पुढे या
खाली खाली बाहेर थोडं.
त्यांना पण धक्काबुक्की केली, आणि आम्हाला पण धक्काबुक्की केली. आमचं सगळे किती दिवस पडणार
नाही नाही, टाइम घेतले ते पाऊस चालू होता ना, पाऊस
टाइम घेतला का सर आम्ही?
नाही खाली
चालू आहे. चर्चा करतो, चर्चा करून तुम्हाला सांगतो.
हो हो हो
घोषणाबाजी करू नका, शांत बसा.
तुमचा निरोप होईपर्यंत आम्ही शांत आम्ही शांत बसतो.
तुम्हाला शांत शांत बसा.
तुमचा निरोप होईपर्यंत आम्ही शांत. ओके.
त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा चारच जण या.
या आरक्षण इथल्या लोकसंख्येसाठी नाही होत, बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना. म्हणजे आपला सर्वाधिक राज्याचा पैसा खर्च बाहेरून येणाऱ्या लोकांचा किती मोठ्या प्रमाणावरती आहे.
लाईट का बसत नाही? पाणी आलं.
तर आपण पाहतोय की अशा पद्धतीनं आता पोलीस आणि आंदोलक यांच्यामध्ये ही संपूर्ण बातचीत होती आहे. ज्ञानेश्वर पतंगे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबतच आहेत. ज्ञानेश्वर, नेमकी काय दोघांमधला संवाद झालाय, पोलिसांचं नेमकं काय म्हणणं आहे? कारण आपण पाहतोय आंदोलक आपल्या भूमिकेवर ठाम आहेत.
आता पोलीस अधीक्षक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे. पोलीस अधीक्षकांनी सांगितले की तुमचा निरोप मी Raj Thackeray यांना देतोय आणि ते त्यांचा निरोप घेऊन आता Raj Thackeray ज्या रूम मध्ये गेलेले आहेत त्या रूम मध्ये पोलीस अधीक्षक गेलेले आहेत आणि ते त्यांच्याशी चर्चा करणार आहेत, आंदोलकांची भूमिका त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. आता पोलीस अधीक्षकांच्या म्हणण्यानंतर Raj Thackeray आंदोलकांना भेटतात काय पाहावं लागेल.
निश्चितच ज्ञानेश्वर, आपण पाहतोय की अशा पद्धतीचे ह्या संपूर्ण घडामोडीवर आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. Raj Thackeray यांच्या विरोधात मराठा आंदोलकांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. Raj Thackeray यांनी मराठा आरक्षणासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करावी या मागणीवर आंदोलक ठाम असल्याचं चित्र आहे.